त्यासाठीच मगाशी धुवून ठेवलेत, नंतरला आपल्याला लागतील ना, कारण म्हटलं वाळतील पण तोपर्यंत आणि बाकीचं सगळं होईपर्यंत ते एक झालेलं आहे.
हो. चालेल.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो इव्हिनिंग रुटीन सुरू आहे माझं आणि आज इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून मी बनवणार आहे Monaco Sandwich. अगदी इझी आहे बनवायला आणि त्याच्याबरोबर मस्त थंडगार लस्सी. ॲक्च्युली त्याचं झालं असं होतं की सध्या राहूच्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटीज चालू आहेत. सो गेले दोन दिवस, एक दिवस त्यांच्या स्कूलमध्ये लस्सी कशी करायची हे त्यांना सांगितलेलं आणि Monaco Sandwich कसं बनवतात ते प्रॉपर त्यांना स्कूलमध्ये करायचं होतं. सो काल राहूने ते घरी केलं होतं. आम्हाला असं थोडं थोडं आई बाबा मी करून देतो, पॅरेंट्सना घरी तुम्ही करून द्या असं स्कूलमध्ये सांगितलेलं म्हणून. सो कालपासून आम्हाला सगळ्यांनाच खरं तर टेम्प्ट झालंय की ते आपण खाऊया, म्हणून आज मी सगळ्या फॅमिलीसाठी हा बेत केलाय. सो ऑलमोस्ट त्याची तयारी सुद्धा मी इथे करायला घेतली आहे, पण त्यासाठी काही काही गोष्टी आणायच्या आहेत, त्याच्यासाठी पटकन आम्ही बाहेर जाऊन येतो.
कसला जोरात पाऊस पडतोय बघ, हे सगळं ओलं झालं इकडे, आत आलंय पाणी.
हिंदी में बात मुझे नहीं करनी,
क्यू?
क्यू
क्योंकि मुझ मैं मराठ मुझे घर में मराठी बोलना अच्छा लगता है.
आणि इथे आता शिट्टी होते, कसली होते माहिती नाही, काय लावलेस ते?
<laughs> बटाटे जे Monaco Sandwich करते. काल अगदीच राहूच्या पद्धतीने सोपं केलं होतं, आज जरा माझ्या पद्धतीने थोडंसं वेगळं. सो याच्यात बटाटे लावले, शेव एकीकडे मी काढून घेतली आहे, कांदा, टोमॅटो, मीठ, गरम मसाला, चीज, लस्सीसाठी इथे दही काढलंय आणि हे चीज क्यूब्स आहेत. राहूला मी स्कूलमध्ये दिले होते पण ते थोडेसे राहिले. सो मेन Monaco biscuit
मग राहिलंय काय आता? अरे क्या बात आहे, Monaco Sandwich करणार आहे आणि Monaco बिस्किटच नाहीये.
आपल्याला पण करायचं असतं तर काल मी मोठं आणलं असतं, राहूला मग स्कूलमध्ये द्यायला छोटंच घेतलं होतं आपण.
मला वाटलं आहे बिस्किट आपल्या घरी. अच्छा, मला वाटलं करते.
म्हटलं चाल
मेन Monaco बिस्किटच नाहीये आणि Monaco Sandwich करतोय आम्ही.
करणार आहे करणार. चल पटकन घेऊन येऊया.
सो ते आण, हा घेऊन येऊया चल.
बाय. बघितलं,
राहूची छत्री घेऊन आलोय.
चल, पाऊस चांगलाच आहे ना आज.
हो.
सो जे थोडंफार काही काही सामान घ्यायचं होतं ते घेऊन झालंय. मेन म्हणजे बिस्किट घेतलंय आणि कोथिंबीर घ्यायची होती आणि आता घरी जातो. काय घेऊन आलात विचारेल, काय घेऊन आलात तुम्ही? कुठे गेला? तर आता आपल्याकडे सगळं साहित्य आलेलं आहे.
कुठे गेला
मेन म्हणजे तर मला Monaco biscuits आणायची होती, सो ती मी आता घेऊन आली आहे. येताना कॉर्न्स आणलेत आणि ही कोथिंबीर आणली आहे. आणि बाहेर जायच्या आधी ऑलरेडी कुकरला बटाटे लावून गेले गेलेले. सो आता हे बटाट्यांची वाफ सुद्धा गेली, ते एकीकडे सोलते आणि कॉर्न्स थोडेसे शिजायला ठेवते.
हा, चमचा चमचा.
बघितलं?
राहू गाईड करणार आहे का तुला?
हो हो बाबा,
आईला नाही येत. हे बघ, आधी
आईला नाही येत?
थांब थांब थांब, मला येत नाही. त्याच्या स्कूलमध्ये टीचर्सने शिकवलंय ना.
आ दाखवू दाखवू.
थांब जरा, सगळं नको खराब करू. एक दाखव मला कसं केलेलं स्कूलमध्ये.
चलो हा.
हे तू घे हा, हे बघ ह्याच्यावर बनव.
हे हे थोडंसं घ्यायचं.
अच्छा,
आणि मग त्याच्यावर थोडंसं चीज.
व्हेरी गुड.
डायरेक्ट चीज.
हा
नाही, हा सॉस नंतर चीज नाही.
वाव, क्या बात है.
अजून एक चीज दे याला. आता शेव दिली.
शे मग शेवसाठी दुसरा स्पून आहे घेतलाय.
मस्तच रे, यम्मी दिसतंय एकदम.
मस्त तुम्ही सगळं केलं.
हम्म. आणि मग आम्ही खाल्लं, सगळ्यांना वाटतो.
एक बरं बरं थांब.
अच्छा, वाढ
मग एक आजीचं पण करतोस का इथे?
मग ठेवलेलं अजून बर्गर सारखं असतं ते.
मग हे उल बरं, मग हे ठेवायचं ना ह्याच्यावर.
बर्गर सारखं. अच्छा, दोन मोनॅको एकावर एक.
Yes, very good. थांब थांब थांब, असं हलवू नको.
अच्छा, आणि मग खायचं का?
येस,
हे आजीला आहे, हे आजीला आहे.
बरं थांब थांब थांब.
आणि
हे मोनॅको सँडविच का बर्गर का काय आहे?
सँडविच.
सँडविच घे.
वेगळीच रेसिपी आहे.
आज राहूच्या स्कूल ऍक्टिव्हिटीमुळे आपल्याला पण टेम्प्ट झालं.
क्या बात आहे.
ए, मला नको हे.
आजीला देतोस ना?
आणि हे राहू हे राहूने बनवलंय.
हा पण प्लेट.
हा,
मोनॅकोला सॉस लावलाय, शेव टाकली आणि चीज क्यूब आहे.
चीज घरी बनवताना मी जरा बरंचसं काही काही साहित्य घेतलंय. सो इथे तुम्ही बघू शकता, इथे मी सगळे पोटॅटोज मॅश करून घेतलेत, कॉर्न्स उकडवलेत, इथे टोमॅटो, एक कॅप्सिकम, कांदा आणि कोथिंबीर असं सगळं मी बारीक चिरून घेतलंय.
आई
आणि सिम्पल हे सगळं बटाट्यामध्ये ॲड करणार आहे, कच्चं सारण बनवणार आहे आणि सँडविच करणार आहे. सो पटकन करायला घेऊया.
बरेच जण करत असतील, एकदम सोपं आहे.
हो, अरे एकदम सोपं आहे, एकदम सोपं आहे.
पाहुणे आल्यावरती आपण करतो ना starter म्हणून मस्त.
अगदी अगदी अगदी. आणि बनवायला पण सोपं आहे.
खाते.
नाही का, ह्याला खायचंय.
आजीला खायचंय रे.
अच्छा,
काय आहे राहू हे?
Monaco biscuit आमच्यात केलेला
Monaco biscuit पण काय
आमचा
स्कूलमध्ये.
शाळे स्कूलमध्ये केलं होतं.
तुमच्या
पण त्याला म्हणतात काय?
काय म्हणतात?
काय म्हणतात त्याला?
Monaco biscuit sandwich.
अच्छा,
ओ, आणि हे तू प्रिपेअर केलं? क्या बात है.
क्या बात आहे. कसं झालंय सांग आजी.
सांगते हा.
आजी सांगा. आता हे माझं बनवतो का?
<laughs>
<laughs> आवडलं आता मला.
आवडलं काय केलंय राहू हे सगळं बघ.
ताटली नको तुला राहू?
काय केलं, वाट लावली.
मस्ती. हे घे डिश घे खाली.
मस्ती करत होता. Lassi बनवणार आहे आई आज.
मी पण म्हणून
तू काल बनवली होती.
सो हे जे उकडलेले बटाटे आहेत त्यात आता मी हे सगळं ऍड करतेय.
हा.
क्विक होते एकदम. थोडेसे कॉर्न्स,
मस्त सगळ्या भाज्या खाल्ल्या जातात त्याच्यामुळे.
गाजर असेल तर गाजर सुद्धा किसून घातलं तरी चालतं त्याच्यात. हे थोडंसं पिझ्झा मिक्स मी आता ह्याच्यात ऍड केलंय आणि थोडंसं मीठ आणि थोडंसं टेस्ट करता मी यात गरम मसाला ऍड केलाय.
हा लवकर
तर हे मी छान सगळं मिक्स करणार आहे. सो सँडविचची भाजी तयार <laughs> झालं.
बस.
येस,
हे राहूचं बघ सगळं
राहू दे आता. <laughs>
सगळं बरबटवून टाकलंय. हे बघ, इथे अर्धच खाल्लंय मी.
लावणे अर्धे नुसते चीज खाल्ले.
असं टायटल ठेवूया ब्लॉगचं. ठीक आहे.
उंदीर मामा झालायस का तू? सो मोनॅको बिस्किट्स आता मी इथे घेतली आहे. थोडासा सॉस याला लावतीये आणि ही जी भाजी आपण बनवली आहे त्याचे असे छोटेसे गोळे करते आणि ह्याच्यात मी तो ठेवणार आहे. एक छोटंसं चीज स्लाइस, या चीज आपण किसून घेतलं तरी चालेल. थोडीशी शेव दुसऱ्या बिस्किटाने.
बर्गर वाटतोय.
<laughs> राहू बरोबर बोलला, burger cum sandwich.
Mini burger.
So तयार. So Monaco sandwich is ready. एकच झालंय, आता मी पटापट बाकीची सुद्धा बनवते.
काही आपल्याकडे असं फॅमिली फंक्शन वगैरे असेल, पाहुणे आले असतील तर starter म्हणून मस्त आहे हे करायला.
अगदी मुलांना मेन आवडतं ना,
हम्म.
हो,
त्याच्यामुळे मुलांच्या पार्टीजला तर अगदीच
मुलांना काय आपल्याला पण आवडेल, मस्तच आवडेल, मोठ्यांना पण आवडेल.
आवडतं आवडतं सगळ्यांना असं दिलं आणि बाकीची मग तयारी होईपर्यंत मजा येईल खायला काय.
होय पण
हो, क्या बात आहे. झाले रेडी सगळे?
<laughs> येस, सगळे यम्मी ना, काहीतरी वेगळं असतं.
मस्त दिसतंय ना, यम्मी एकदम.
मोनॅको सँडविच आम्ही आता सगळ्यांनी एन्जॉय केलंय. आणि जसं आम्ही म्हणत होतो की कोणी पाहुणे आले किंवा काही फंक्शन असेल तर आपल्याला इझी आहे हे करायला. आणि खरंच आमच्याकडे आज पाहुणे आले, पुष्करचा मावस भाऊ अभिषेक आज आमच्याकडे आलाय. सो खरंच त्याने सुद्धा ते मोनॅको सँडविच एन्जॉय केलंय. सो मगाशी मी म्हणाले होते की मी लस्सी करेन, पण तेव्हा आता काही जमलं नाही. सो आता मस्त सँडविच एन्जॉय करून झालंय आणि मी आता इथे लस्सीची तयारी करायला घेतली आहे.
ते कॅरम खेळताय.
हे बघ, आता
जी कोकणात रेखा मावशी राहते, अं, तिचा हा मुलगा आणि तो आज आमच्याकडे आलेला आहे आणि ते कॅरम खेळतायत.
बाबा, बाबा, ही
राहू बरं.
अभिषेक आमच्याकडे आलेला आहे.
पेनल्टी शूट आउट आहे. जरा आता असतं ना, पण गोलकीपर आणि प्लेअर.
अभिषेक आलाय. कॅरम मध्ये पेनल्टी शूटआउट कुठलं?
हा, क्वीन आणि
नवीनच आहे.
कॅरम मध्ये पेनल्टी शूटआउट खेळणार.
बॉल.
सो एकदम सिंपल लस्सी बनवतेय. दही घेतलंय मस्त, त्यात थोडंसं मीठ ॲड करतेय आणि भरपूर साखर ॲड करणार आहे. आज अभिषेक एकदम मस्त टायमिंगवर आलाय.
आपण दोघांनी.
लस्सीचा बेत सुद्धा असाच होता. राऊतच्या शाळेत जसं आज मोनॅको सँडविच होतं तसं काल लस्सी बनवलेली त्यांनी. सो आज असा सगळा आमचा बेत मस्त जमून आलाय. सा
नाही, शाळेत नव्हती बनवली, घरी सांगितली होती ना त्यांना बनवायला.
हा, पण म्हणजे रेसिपी त्यांना शाळेत शिकवलेली की आईला सांगा कर्ड घ्या, मग त्याच्यात तुम्ही साखर घाला आणि आई बाबांना द्या.
हा. हो, आणि आई बाबांना द्या.
साखर ऍड केली आहे, थोडंसं पाणी.
रेखा मावशीला सुद्धा हाय, कशी आहेस?
हा रेखा मावशी हाय.
अभिषेक आलाय घरी. <laughs> उद्या आता व्लॉग मध्ये बघ.
अभिषेकने काय काय एन्जॉय केलंय ते आता तुला ब्लॉग मध्ये बघायला मिळेल.
हा, व्लॉग मध्ये बघत असेल ना ती, आता हा व्लॉग बघत असेल तर. लस्सी ऑलमोस्ट आपली तयार आहे इथे.
हे छान घुसळायला लागतं, त्यालाच थोडासा वेळ लागतो.
अडकलं ना मध्ये रत्नागिरीत वगैरे.
हो, पाऊस पडतोय ना.
खूप पाऊस आहे. आई म्हणते आता दुपारनंतर बाहेरही पडता येणार.
अरे, फॅन चालू आहे.
तो उद्या जाणार आहे कोकणात आणि तेच तो आता गप्पा मारतोय की पाऊस खूप पडतोय कोकणात आणि मग ट्रेनने जाणार आहे तू का फ्लाईटने जाणार आहे?
ट्रेन ट्रेन ट्रेन
तो ट्रेनने जाणार आहे आता. तू कुठली?
नाव विसरलो.
जनशताब्दी.
अरे रिझर्वेशन झालंय ना तुझं.
रिझर्वेशन झालंय ना.
सांगतो.
मस्त लस्सी आपली रेडी आहे आणि अंकिता ती आता सर्व करते ग्लासमध्ये.
मस्त आहे, सर्व कर मस्त.
मस्त, क्या बात आहे, मस्तच.
तेच ना, आज न ठरवता एकदम मस्त बेत झाला.
हो, अचानक खेळून अभिषेक काकाशी.
हो.
पाहुण्यांना special.
Dry fruit dry fruit special lassi.
<laughs> Yes, अगदीच सिंपल केली आहे मी, पण तरी मस्त.
हो, पण मस्तच झालेली दिसतीये. क्या बात आहे, बघा, बघू शकता तुम्ही.
येस, चला.
सुगंध. वा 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 वा. आज राहूच्या शाळेतल्या रेसिपीने आपल्याला हे करून टाकलं.
फुल. आणि तेच आम्ही म्हणतोय की अभिषेक पण एकदम टायमिंगवर आलाय.
राहूची शाळेतली रेसिपी. आणि अभिषेक अचानक आला. हो,
<laughs>
परफेक्ट टायमिंगवर.
घे रे.
मस्त झालं.
चांगली झाली ना?
क्या बात आहे, मस्त दिसते. राहू, तू सांगितली तशी केली हा आईने.
राहू नको म्हणू आता.
ओ बाय.
हा काय?
<laughs>